हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण शिमला मिरचीचे भजी करणार आहोत. तर मी यासाठी घेतलेलं साहित्य आहे. मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि मी आता जवळ गॅसच्या जवळ एक नॅपकिन अंथरले आहे. तेल पडल्यानंतर तेल सांडलं तरी त्यामध्ये शोषलं जावं, आपल्या गॅसच्या पाईपकडे तेल येऊ नये म्हणून. आणि मी 2 टिश्यू पेपर भजी काढण्याच्या प्लेटमध्ये घेतले. एक प्लेट मी बेसन पीठ घेतलं, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ, चिमटभर सोडा आणि मी हाताने बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. चमच्याने केल्यानंतर व्यवस्थित बेसन पीठ हे एकजीव होत नाही. हाताने केल्यानंतर कसं त्यामधल्या ज्या गाठी असतात त्या छानपणे अशा विरघळल्या जातात आणि एकदम मऊसूत लुसलुशीत पीठ होतं. मग त्यामुळे भजी टेस्टी आणि कुरकुरीत छान होतात. तुम्ही माझ्या अशा पद्धतीनं करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. आता मी आज शिमला मिरचीची करणार आहे. मग माझ्या घरातल्यांना बटाटासुद्धा मिरची आवडतात. एकाला बटाटा आवडतात, एकांना मिरची आवडतात. मी दूधवाले काका आलेत, मी दूध घेऊन दूध पण गरम करायला ठेवते, कारण भजी झाल्यानंतर नेहमी मी चहाच घेत असते. भजी झालं की माझं लगेच चहाची तयारी चालू असते, म्हणून तुम्हाला भजी झालं की लगेच चहाची रेसिपी मी दाखवते. कारण कसं गुळाचा चहा आपल्या महाराष्ट्रामध्ये काही लोकांना आवडतो, पण कुणाला जमतो कुणाला जमत नाही. त्यासाठी मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवते. ज्यांना आवडतो त्यांनी करून बघा आणि ज्यांना पिऊ वाटतो त्यांनीसुद्धा करून बघा. शरीरासाठी गुळाचा चहा चांगला असतो, शुगरसाठी गुळाचा चहा खूपच चांगला आहे. हे बघा, हे शिमला मिरचीचे भजी आहेत. साध्या भजीचे आपण नेहमी भजी करतो, आज आपण शिमला मिरचीचे करू. शिमला मिरचीला मी मधून कट केलं आहे आणि त्यामध्ये मी व्यवस्थितपणे हाताने बेसन भरते आणि वरून पातळसा असा लेप देणार आहे. हे पहा, चमच्याने व्यवस्थित जमत नाही भरायला, हाताने छान भरता येतं. आता हाताने मी भरून आतमध्ये बेसन जर जास्त घालून वरून पातळसा असा लेप देत आहे. भजी पातळसा लेप असल्यानंतर असे तोडून खायला सुद्धा छान टेस्टी लागतात. वरून थोडीशी लाल तिखट किंवा शेंगदाणा चटणी किंवा थोडंसं 1-2 थेंब लिंबूचा रस पिळाना खूप छान लागतात भजी आपल्याला. हे पहा, मी त्यांना वरून बेसन लावलेलं आहे शिमला मिरचीला. ह्या मिरचीची टेस्ट खूप छान लागते. आपली साधी मिरची आपण नेहमी खातो, ही पण कधी तर खाल्ल्यानंतर टेस्ट छान येते, तोंडाला चव येते आपल्या. मी हात धुईपर्यंत 2 भजी सोडले होते, ते थोडेसे करपले, मी ते बाजूला काढते. मी आता ना कढईमध्ये दुसरे भजी सोडत आहे. सावकाश सोडायचं भजी.
आणि चिमटा आपल्या बाजूला घ्यायचा, चिमट्याने व्यवस्थितपणे एका साईडला धरायचं आणि मग भजी तळून घ्यायचे, गडबड करायची नाही. चिमटा नेहमी आपल्या बाजूला ठेवायचा, कारण तेल असतं कढईमध्ये, उकळलेलं तेल असतं, गडबडीमध्ये सांडतं पोळतं, म्हणून आपण एका हातामध्ये नेहमी चिमटा धरून सावकाश भजी तळायचे. आज माझा दुसऱ्या कढईमध्ये दुसऱ्या रेसिपीचं साहित्य मी ठेवल्यामुळं आज एकच प्लेट भजी थोडेसेच करायचे आहेत, म्हणून मी छोटी कढई घेतली आहे. हे पहा, तरीसुद्धा मी काळजी घेतली, मी चिमटा आणि नॅपकिन नेहमी जवळ ठेवते. आपण पण असंच करा. मस्त गरम गरम भजी होत आहेत आणि इकडं मस्त गुळाच्या चहासाठी दूध पण गरम होत आहे. भजी झाल्यानंतर आमच्या फॅमिलीमध्ये सर्वांना चहा लागतोच, म्हणून मी काय करते, भजी झाले की लगेचच चहाची रेसिपी पण करत असते. तुम्हालाही दाखवते आणि मीही माझ्या घरातल्यांना पण चहा देते, तोच चहा देते मी सर्वांना केलेला. हे पहा, आता ही शिमला मिरची मी तळून घेत आहे. ती मोठी असते, ती शिमला मिरची मोठी आहे आणि माझं भांडं लहान झालं आहे, त्यामुळं मला एकात आता दोन तुकडे पण करावं लागतील, कारण व्यवस्थित तळलं पाहिजे ना. मी थोडासा कंटाळा केला मोठं भांड्यातलं साहित्य काढून घेण्यासाठी, पण असू द्यात, तसंच ॲडजस्ट करून घ्या तुम्ही पण पाहण्यामध्ये. हे बघा, हे मी भजी तळले. आता मी हे शिमला मिरची तळून घेत आहे. शिमला मिरची छान अशी कुरकुरीत लागते, मस्त लागते, जास्त तिखट नसते, त्यामुळं चव येते तोंडाला खाल्ल्यानंतर. माझ्या घराजवळच कसं मार्केट असल्यामुळं ना मला काय पाहिजे त्यावेळेस मी पटकन लगेचच मागवते आणि लगेचच करते. जरी कुणी घरी भाजी आणून द्यायला नसेल तो भाजी मार्केटचा ॲप आहे ना, त्यावरून जरी भाजी मागवली तर आपल्याला 3-4 तासात भाजी घरी पोच होते.
आणि.
मी कधी त्यावरून सुद्धा मागवते. ती मी त्याच्यावरून सुद्धा मागवली भाजी. आता सकाळी मी ऑर्डर केली तर ती भाजी संध्याकाळपर्यंत आपल्याला 4च्या आत 5च्या आत पण पोच झाली. तो ॲप पण छान आहे. मला काय लागलं तर मी अर्जंट ना आपल्या इथं उपलब्ध नसेल, समजा आळूचे पानं वगैरे, मी त्यावरून मागवते. ते मी सकाळी ऑर्डर केले की संध्याकाळी 4च्या आत मला घरी पोचतात. आता मी ते ऑर्डर करणार, आता परवा केले होते मी ऑर्डर, पण मला गडबडीत ती रेसिपी दाखवता आली नाही तुम्हाला. मी ती दुसऱ्यांदा मागवणार आहे, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते आळूच्या पानाची रेसिपी. खूप छान मोठे पानं त्यांनी घरपोच केले आपल्याला. तो ॲप मी तुम्हाला सुद्धा दाखवेन, तुम्हाला सुद्धा तो ॲप बघा तुम्ही, तो पण तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावरून तुम्ही भाजी मागवू शकताय. 100च्या खरेदीवरती आपल्याला ना घरपोच डिलिव्हरी आहे, फ्रीमध्ये आहे, वरचे चार्जेस नाहीत लागत आपल्याला. मी तो ॲप पण तुम्हाला सांगेन. तुम्हाला जर गडबडीमध्ये आता संध्याकाळी पाहुणे येणार आहेत, तुम्ही कुठं तर बाहेर आहेत, जाऊन भाजी आणू शकणार नाही, तर त्या ॲपवरती ऑर्डर करू शकतात. तुम्ही तिकडून गावावरून किंवा बाहेरून येईपर्यंत आपल्याला भाजी घरपोच होते. जर घरी कोणी आणायला नसेल तरी आपण तसंसुद्धा मागवू शकतात.
तसं मागवू आपण. मी उद्या मागवणार आहे आळूचे पानं. मी तुम्हाला दाखवते मी काय काय मागवलं आहे ते. मी त्याचा स्पेशल हे दाखवते, व्हिडिओ दाखवते काय काय आलं, कसं आलं ते. हे पहा, दूध पण गरम झालं गुळाच्या चहासाठी आणि भजीसुद्धा तयार झाले. त्याच्यावरती आता मी थोडंसं लाल तिखट हे करून घेते, लावून घेते. आणि भजीबरोबर कांदा बारीक चिरायचा टेस्टीला, ज्यांना आवडतं त्यांनी कांदा पण घ्यायचा. आठवड्यातून एकदा तरी सर्वांनी कांदा खाल्ला पाहिजे, कारण त्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्तप्रवाह फास्ट होतो, ऊर्जा, रक्त असं एकदम उत्तेजित होतं.